नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आरोग्य विश्वशांतीकरिता कुलदैवत खंडोबा गडावर दत्त परिवाराकडून भैरवचंडी यज्ञ हवन. राज्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र जेजुरी येथे रविवारी गुरुदेव दत्त भक्त परिवाराच्या वतीनं आरोग्य विश्वशांतीसाठी भैरवचंडी यज्ञ हवन करण्यात आले. या प्रसंगी राज्याच्या विविध जिल्ह्यातून श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराचे परमपूज्य गुरुवर्य अविनाश दादा बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली लाखो अनुयायांनी उपस्थिती दर्शवली होती. रविवारी पहाटेपासूनच भूपाळी आरतीनंतर राज्याच्या विविध जिल्ह्यातून भाविकांची सुट्टीनिमित्त जेजूरगडावर रेलचेल सुरू होती. यावेळी वैविध्यपूर्ण असे यज्ञ साहित्यद्वारा खंडोबा मंदिरावरील रंगमहालात होम हवन करण्यात आले. या होम हवनाकरिता श्री मार्तंड देवसंस्थान प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, माजी विश्वस्त प्रमुख संदीप घोणे, माजी नगराध्यक्षा अमृताताई घोणे सह दत्त परिवार या होम हवन यज्ञविधीत सामील झाले होते. यावेळी शेकडो अनुयायांनी गुरुदेव दत्त आणि येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर केला. या यज्ञातील धार्मिक विधी परंपरेचा हजारो भक्तांनी लाभही घेतला. विश्वातील सध्याच्या परिस्थितीत आरोग्य समस्या मोठ्या प्रमाणावर भेडसावू लागल्या आहेत. निसर्ग निर्मित आणि मानवनिर्मित संकटाचे निवारण करणे हे ईश्वरीय व धार्मिक आचरणानेच होऊ शकते. सध्या जगभरातील नागरिक अस्वस्थ आणि असहाय्य झाले आहेत. म्हणूनच कुलधर्म कुलाचाराच्या, निसर्ग उपचाराच्या आणि आध्यात्मिक शक्तीच्या माध्यमातून आपल्या कुलस्वामिनीला आणि कुलस्वामीला आवाहन करत या यज्ञाचे आयोजन जागतिक विश्व आरोग्य शांतीसाठी आणि पर्यावरण संवर्धनाकरिता करण्यात आल्याची माहिती यावेळी गुरुवर्य दादाश्री बडगुजर यांनी दिली. या प्रसंगी उपस्थित अनुयायांना माजी विश्वस्त प्रमुख संदीप घोणे यांनी खंडोबाविषयी विशेष माहितीही दिली. खंडोबा देवाचे पुजारी महेश आगलावे आणि गणेश आगलावे यांनी या विधीत धार्मिक आध्यात्मिक गोष्टींविषयी सहभाग दर्शवला. षष्टीतील रविवार असल्या कारणानं मोठ्या प्रमाणावर भाविकांनी गडावर गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे आयोजन गुरुवर्य दादाश्री बडगुजर यांचे अनुयायी अभिरुची पारेख, पूनम राऊत, रुपाली आगलावे, प्रियंका कांचन, महेश आगलावे, निलेश तिवटे, वरद राऊत, विनायक कांचन यांनी केले. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
या सेवा केंद्राच्या माध्यमातून आज जेजुरी या तीर्थस्नाने आपण अनेक दत्त सेवेकऱ्यांसोबत भैरवचंडी आपण विश्व कल्याणासाठी हा सोहळा केलेला आहे. भैरवचंडीचा संकल्प येत्या 4-5 वर्षामध्ये भावी भविष्यकाळामध्ये ज्या नैसर्गिक आपत्त्या आपल्या विश्वावरती होणार आहेत, भारत, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, जसं जलप्रलय, भूकंप, वादळ आणि इतरत्र महायुद्धाची चिन्ह, या सगळ्या बाबींवरती मानवाचं संरक्षण व्हावं, त्यामुळे आज या तीर्थक्षेत्री जेजुरी आपण दत्तभक्तांसमवेत, शेकडो सेवेकऱ्यांसमवेत भैरवचंडी केलेली आहे आणि याचा प्रभाव येत्या काही दिवसामध्ये पूर्ण विश्वामध्ये सकल मानव जात सुखी, संपन्न, आरोग्य संपन्न व्हावी आणि या धर्म संस्थापनाकडे या मानवजातीची वाटचाल व्हावी यासाठी आपण या ठिकाणी भैरवचंडी केलेली आहे. झालेली सगळी सेवा ही दत्तगुरु चरणी, खंडोबा चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त भक्त परिवारातर्फे आपण जेजुरी गडावरती भैरवचंडी आयोजन नियोजन केलेलं आहे आणि हे भैरवचंडी यज्ञ आमच्या गुरुवर्य आदरणीय अविनाश दादा यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हे भैरवचंडी नियोजन नैसर्गिक आपदा आणि जगत कल्याणार्थ हे संकल्प सोडलेला आहे. जसं नैसर्गिक आपदा आता खूप म्हणजे प्रभाव झालेला आहे की पाऊस कधीही पडतोय किंवा कुठेही वायू कधीही प्रवाहित होते, तर हे नैसर्गिक आपदाचे निवारण होण्यासाठी ग्रामदेवता आणि आपले जे जागृत देवस्थान आहे त्यांना जागृत करण्यासाठी आणि त्यांना रक्षासाठी, संरक्षणासाठी जागृत करण्यासाठी हे संकल्प घेतलेला आहे. आणि ह्या नियोजन आपलं श्री गुरुदेव दत्त भक्त परिवारातर्फे आदरणीय गुरुवर्य श्री अविनाश दादा बडगुजर यांच्या सर्व कृपाछत्रछायाखाली हे सर्व होतंय.
समर्थ. माझे नाव पूनम संतोष राऊत. आपले खंडोबाचे कुलदैवत श्री मार्तंड खंडोबा येथे आज भैरवचंडीचे आयोजन करण्यात आले आहे. श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराकडून जागतिक शांततेसाठी आज आयोजन केले आहे योग भैरवचंडी. हे आज ट्रस्टीचे मी आज आभार मानते की ट्रस्टीने आम्हाला नाही, ट्रस्टीने आम्हाला परवानगी दिली. सर्व विश्वस्त यांचे आभार मानते. श्री.